कुठलाही सण आणि उत्सव साजरा करताना काही गोष्टींचं भान आपल्याला निश्चितपणे ठेवण्याची आवश्यकता आहे. वैयक्तिकपणे आपण काही साजरं करणं आणि सार्वजनिकपणे आपण एखाद्या उत्सवामध्ये सहभागी होणं याच्यामध्ये खूप अंतर आहे. मला असं वाटतं की एखादा युवक आपल्या साध्या चुकीमुळं, कदाचित त्याची त्याला कल्पना नसेल, परंतु तो देखील मोठ्या दुर्घटनेला कारणीभूत होऊ शकतो. अशा अनेक प्रकारची उदाहरणं आपण याच्यापूर्वी पाहिलेली आहेत. बऱ्याचशा वेळेस मिरवणुकीतल्या मूर्तींची जी उंची आहे ती आवश्यकतेपेक्षा जास्त जास्त असल्यामुळं मिरवणुकीमध्ये मग एक काठी आणि त्याला वरती एक आडवा आणखी काठी आणि प्रत्येक ठिकाणी ते वायर उचलत, वायर उचलणे आणि मग मूर्ती पास करणे, अशा प्रकारचे चित्र आपण यापूर्वी पाहिलेलं आहे. कदाचित त्यातले धोके लक्षात आल्यामुळं वारंवार ज्यावेळेस प्रबोधन होतं त्यावेळेस मंडळांच्या देखील ते लक्षामध्ये येतं आणि आता तशा प्रकारच्या मोठ्या उंचीच्या ज्या मूर्ती आहेत त्या आता आपल्याकडं आपण कमी केलेल्या आहेत आणि जाणीवपूर्वक मंडळांनी म्हणजे स्वतःच हे ठरवून घेतलेलं आहे की हे आपल्याला करायचं आहे. मला असं वाटतं की यापूर्वी देखील वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून, मग गुलालविरहित मिरवणुकींचा विषय असेल किंवा पारंपरिक वाद्य वाजवून तो साजरा करण्याचा विषय असेल, अनेक शिस्तबद्ध मिरवणुका या शहरामध्ये जवळपास 4 वर्ष मी पाहिलेल्या आहेत. त्या सर्व मिरवणुकांचा मी साक्षीदार आहे. तुम्ही सगळ्यांनी खूप चांगलं वातावरण निश्चितपणे इकडे ठेवलेलं आहे. परंतु प्रत्येक वर्षी काही ना काही आव्हानं ही आपल्या पुढे येत असतात. मला असं वाटतं की काही ज्या गोष्टी आहेत त्या जाणीवपूर्वक आपण पाळल्या पाहिजेत. वाहनांच्या तपासणीचा विषय असेल, गोष्ट आपल्याला किरकोळ वाटेल, परंतु मिरवणुकीमध्ये मी म्हणजे शेजारी अंबाजोगाईला असताना मिरवणूक चालू असताना जो मिरवणुकीमध्ये मुलगा नाचत होता त्याचाच भाऊ मिरवणुकीमधलं वाहन चालवत होता, गाडीचं ब्रेक फेल झालं आणि अशा प्रकारची दुर्घटना ही आपल्याला पाहायला मिळते. अनेक वर्षापूर्वी परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा अशा प्रकारची मोठी दुर्घटना झालेली होती आणि एका मिरवणुकीमध्ये अनेक बालकांना त्यांचे प्राण गमवावे लागले. ही काही उदाहरणं मी आपल्या पुढं मुद्दामून ठेवतो. मला माहिती आहे की खूप जबाबदारीने इकडे लोक वागणारे आहेत. मंडळाचे कार्यकर्ते काही जुने आहेत, काही नवीन आहेत, ते आपापल्या जबाबदारी ओळखतील आणि निश्चितपणे त्या शहराचा लौकिक हा चांगला राखण्यासाठी प्रयत्नरत राहतील. कुणीतरी लाऊडस्पीकरचा उल्लेख केला आणि पोलीस अधीक्षकांनी देखील त्या ठिकाणी सांगितलं. आमची भूमिका त्याच्यामध्ये स्पष्ट आहे की काही ठराविक मर्यादेपर्यंत लाऊडस्पीकरचा वापर, मर्यादेपर्यंत म्हणजे आवाजाची मर्यादा तिथपर्यंत करायला आपण हरकत नाही. सर्वसाधारणपणे दोन लोअर आणि दोन अप्पर, जे आता सिस्टीम आहेत त्यांना त्या गोष्टी समजतील, मंडळाच्या कार्यकर्त्यांना देखील त्या गोष्टी समजतील. तेवढ्या जर आपण लावल्या तर सर्वसाधारणपणे ध्वनीची जी मर्यादा आहे ती मर्यादेचं उल्लंघन होत नाही. त्यामुळं तेवढ्या मर्यादेतच आपण लाऊडस्पीकरचा वापर करावा. तुम्ही तेवढी मर्यादा पाळली तर पोलीस सुद्धा त्याला मशीन लावणार नाही. म्हणजे आमच्याकडे जे नॉईज लेवल मीटर आहे त्या मीटरचा वापर पोलीस त्याच्यामध्ये करणार नाही. तर अशा प्रकारे काही अलिखित नियम मंडळ आणि पोलीस यांनी करून घ्यावा, अशा प्रकारची माझी अपेक्षा असेल. निश्चितपणे त्यांनी सुद्धा जे उल्लेख केला की अनेक ठिकाणी बालकांना सुद्धा त्रासाला सामोरं जावं लागतं आणि पुढचे अनेक महिने त्याच्या म्हणजे त्याला त्यातून सावरण्यासाठी वेळ लागतो. त्याच्या पुढे मी आपल्याला जाऊन सांगेल की ह्या कर्कश आवाजामुळं नवजात अर्भक आणि वृद्ध माणसांना जीव गमवावे लागलेले आहेत. मिरवणुका चालू असतानाच त्यांना मरण पत्करावं लागलेलं आहे. मला असं वाटतं की अशा प्रकारचा उत्सव साजरा करणं हे कुणाचंही उद्दिष्ट नाहीये, परंतु अशी उदाहरणं आल्यानंतर मग आपण सावध होतो. मला असं वाटतं की याच्यामध्ये खूप विचारमंथन झालेलं आहे आणि आपण त्यातून आता सावरण्याची वेळ आहे. निश्चितपणे अशा प्रकारचा लाऊडस्पीकरचा अतिरेकी वापर ही कोणतीही मंडळ करणार नाही याची मला खात्री आहे. आणखीन एक गोष्टीचा काही मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी उल्लेख केला की समजा चंद्रदर्शनाप्रमाणे मिरवणुका जर क्लॅश होत असतील तर त्याची देखील मुस्लिम बांधवांनी तयारी दर्शवलेली आहे की त्याच्यामध्ये जे काही डेज आहेत ते शिफ्ट करण्याची आमची तयारी आहे. तर निश्चितपणे या ठिकाणी मुस्लिम बांधवांचं देखील त्यांच्या निर्णयाबद्दल मी अभिनंदन करतो. अनेक समाज उपयोगी कार्यक्रम राबवण्यासाठीचा हा उत्सव आहे असं मला वाटतं. जिल्हाधिकारी महोदयांनी देखील आपल्या भाषणामध्ये त्या गोष्टीचा आवर्जून उल्लेख केला. समाजामध्ये अनेक प्रश्न आहेत, ते ह्या गणेशोत्सवाच्या निमित्तानं आपल्याला हाताळता येतील. ते वृक्षारोपण असेल, अंधश्रद्धा निर्मूलनाचा विषय असेल, असेल, वेगवेगळ्या फोरमवरती आपल्याला काम करता येईल. समाजामध्ये चांगलं काम करणारे खूप घटक आहेत, खूप यंत्रणा आहेत, खूप सामाजिक संस्था आहेत, त्यांना देखील ह्या निमित्ताने आपण मदत करावी अशी मी अपेक्षा करेन. पुन्हा एकदा खूप वर्षानंतर आपल्यामध्ये येण्याचा योग आला आणि आपण असंच चांगलं वातावरण त्या शहराचं ठेवाल आणि लातूरचा जो काही सांस्कृतिक इतिहास आहे किंवा जी सांस्कृतिक ओळख आहे ती आपण कायम राखाल आणि त्यामध्ये वृद्धी कराल, अशा प्रकारचा आत्मविश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. त्या गणेशोत्सवाच्या आणि ईद मिलादच्या मिरवणुकीच्या अनुषंगाने आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
अशी शपथ घेतो की सण आणि उत्सव अतिशय आनंदात, उत्साहात आणि सामाजिक जबाबदारीचे भान ठेवून साजरे करू. या सण आणि उत्सवात आम्ही सर्व जाती धर्माच्या समाज बांधवांना सहभागी करून घेऊ. तसेच सामाजिक एकोपा आणि जातीय सलोखा कायम राखू आणि वृद्धिंगत करू. सर्व सण आणि उत्सवादरम्यान डीजे डॉल्बीचा वापर पूर्णतः टाळून पारंपरिक वाद्याचा वापर करू. तसेच संस्कृती जोपासण्याचा व उत्सवाचे पावित्र्य राखण्याचा संपूर्ण प्रयत्न करू. या उत्सवादरम्यान समाज प्रबोधनाचे विविध कार्यक्रम घेऊन सुदृढ आणि सुरक्षित समाज निर्माण करण्याचा प्रयत्न करू. जय हिंद. कृपया बसून घ्या.
सण साजरे होतात.